तर चला आता मी तुम्हाला दाखवते साड्या माझ्या. बघा माझ्या साड्या. आता ही साड्या माझ्या सगळ्या आठवणींच्याच आहेत, दाखवते मी तुम्हाला. मस्त मस्त आहेत. मी काय ह्या साड्या मी कोणाला दिल्या पण नाहीत आणि देणार पण नाहीत, कारण की ह्या माझ्या आठवणी आहेत. ही साडी आहे नाही बसलं का
अयो. सरळ ना की इकडं.
सरतंय की इकडून ढकलावं लागेल थोडंसं. कपाट काढलं इथलं स्वच्छ करायला आम्ही, आणि कपाटाचं पाठीमागचं हे सगळं जाळ्या बिळ्या सगळं काढून झाले, स्वच्छ करून झाले. हे इकडल्या साईडला ठेवले. आणि ही साडी आहे ना मला माही म्हणजे 7व्या महिन्यात घेतली होती, माही पोटात होती त्यावेळेस. हिरवी साडी घेतात ना त्यावेळेस घेतली होती. पण साडी घेऊन काहीच उपयोग नव्हता झाला, कुणीच नव्हतं माझ्यापाशी त्यावेळेला. वट भरण करतात ना तसलं काहीच नव्हतं, कुणीच नव्हतं केलं. नुसती साडी घेतली होती फक्त मला 7व्या महिन्यातली. हिरव्या बांगड्या घातल्या होत्या, सगळं केलं होतं. फक्त म्हणजे ती वटभरण असताना ती नव्हतं केलं माझं कुणीच, कारण की कुणीच नव्हतं आलं. माझा कुठलाच सण कुठल्याच वर्षातला कुणीच केला नाही, हे पण सांगते मी. आणि ही साडी ह्यांनी घेतली, चेन्नई एक्सप्रेस. <laughs> घालायलाच भेटली नाही एकदा पण ही साडी मला, एकदा पण नाही घालायला भेटली. त्यावेळेस नवीनच निघाल्या होत्या बघा ह्या साड्या. ह्याच्यावरचा ब्लाऊज मी कट करून ठेवला आणि शिवायचं तर आजारीच पडले. आणि दुकानातून घेतली होती साडी, लय मस्त होती. आणि ही माझ्या दिदीची लग्नातल्या पांढरी, वास कसला भारी येतोय हो साड्यांचा माझ्या. आणि हा बघा लग्नातला शालू, मला तर बिलकुल नव्हता आवडला. <laughs> टेम्पोचा आणि माझा कलर एकच होता शालूला. शालू आहे माझा, खुलून नाही बघितला, सगळा टिकल्यांनीच भरलेला आहे हो का. टेम्पोचा असलाच कलर होता माझा आणि टेम्पोची मॅचिंग मॅचिंग केली होती, इकडं आणायचं होतं म्हणून. आणि ही साडी आहे ना, ही साडीसुद्धा लई सुंदर आहे आणि मला लई आवडती साडी. ही जर सूत लई छान आहे, आमच्या आत्यांनी घेतली होती, म्हणजे आमच्या मामींच्या बहिणींनी, आमच्या आशा आत्यांनी घेतली होती.
आत्याच कौतिक करते काय?
आणि लई मस्त, म्हणजे मी पहिल्यांदाच त्यांच्याकडे गेले होते ना त्यावेळेस.
धर.
ठेवा खाली. आणि ही साडी आहे ना, ही साडी मला माहीच्या पप्पांनी घेतली होती बांधणीची. तेव्हा अशा साड्या लई नवीन निघाल्या होत्या.
चुलत भावाचं लग्न होतं आणि त्या लग्नात घालायसाठी मला ही साडी घेतली होती आणि ह्या साडीवरचे फोटो चुलत भावाकडे आहेत माझ्या. तर बघू कधी योग जुळून जर आला तर ते फोटोसुद्धा दाखवते तुम्हाला. मी लग्नात फिरत होते, उभा होते. आमच्या वहिनींना आठवण होती बघा की ताई तुम्ही उभा राहिलेले फोटो आहेत माझ्याकडं, असं तसं म्हणजे बघते त्या अल्बममध्ये. इतकं छान लय भारी साडी होती, मला लय आवडायची साडी. मला साड्या किती पण जड जड असलेल्या साड्या मला लय आवडायच्या, अशा हलक्या फुलक्या नव्हत्या आवडत लय. आणि ही पण माहीच्या पप्पांनीच घेतलेली मला साडी दिवाळीत. दिवाळीत दिवाळीत त्यांची चॉईस ही असली होती अशी, पण सूत छान होतं ह्या साडीचं. मला लय आवडते ही साडी, लय म्हणजे लय मापाच्या बाहेर आवडते. हलकीच आहे पण मला लय आवडते, सुतात लय भारी आहे. आणि मला कलर हा लय आवडतो.
इथं.
ठेवा किती दावं मी व्हिडिओ द्या इकडं माझ्याकडं, इकडून द्या इकडून.
अगं नाही ठेवता येत.
अगो बाई, रेडिओ रेडिओ आमचा.
झाडू दे.
काय खरं नाही बाय व्हिडिओचं. धरा व्हिडिओ बनवत्यात, हा मांजर नुसतं उड्या मारतो इकडून तिकडून. आणि ही साडी आहे ना, साड्याच नाहीत माझ्याकडे आता, संपल्या एवढ्याच आहेत फक्त, 7-8 असतील.
झाडू का?
हां हां झाडा.
झाडू का?
आणि ही साडी आहे ना चुलत्याने घेतली होती, तिकडं मी गेलते त्यावेळेस लग्न झाल्यावर आम्ही पहिल्यांदाच चुलत्याकडे गेलेलो. त्याला झाला आता किती वर्ष झालं बा आपण गेलेलो, 10-11 वर्ष झालं असेल. म्हणजे पहिलीच दिवाळी होती आणि त्या दिवाळीला आम्ही गेलेलो. आणि ती घाण आहे व सुटकेसमध्ये. आणि ही साडी आमच्या मेहुण्याचं लग्न होतं बाबा, म्हणजे सॉरी मेहुण्याच्या मुलाचं लग्न होतं, माझ्या मेहुण्याच्या मुलाचं अश्विनचं लग्न होतं आणि त्या लग्नातली ही साडी मला आहे. आणि मी लग्नाला काही गेले नव्हते. माझ्या जेवढ्या पण नातेवाईकांची कोणाची लग्न होतं त्यांचा आयर मला घरपोच येते ते मला लग्नाला, कारण की लग्न लय लांब असल्यामुळं आहे का नाही मला जाणं होत नाही. जवळ असते तर मी तर काय घरी थांबले असते का, काय म्हणतात की गळा कापल्यानं तरी मी थांबले नसते घरी. आता पण बहिणीच्या मुलाचं लग्न झालं तर तिनं पण साडीच दिली आहे. मी साड्या काही घालत नाही जास्त करून, मला काही नाही आवडत. सुटकेसमध्ये पाणी झालं का काय म्हणून मी बघितलं, म्हणलं कपाट झालंय आता आवरून थोडंसं राहिलंय काढायचं. तर कशा वाटल्या माझ्या साड्या तुम्हाला सांगा नक्की. आणि ही साडी आहे ना अशी आहे बघा, अशी म्हणजे सुतं लय भारी आहेत साड्यांची म्हणून मी ठेवल्यात. आणि बाकीच्या काय राहिलेल्या तेवढ्या आईला देऊन टाकल्यात. ही अशी खडी आहे बघा, ह्याला आईला देऊन टाकल्यात. मला हे असा कलर लय आवडतो साड्यांचा असला.
असला कलर लय आवडतो मला ड्रेसचा, साडीचा, माझा फेवरेट कलर. आणि ही पण लय फेवरेट कलर आहे माझा. ही ही ती असं फेवरेट कलर आहेत माझं. मला जी जी कलर आवडलेला आहे ते तीच कलर मी घेतलेला आहेत. ही कलर लय भारी होता, लय भारी वाटायचा. आता काय करायचं, घाला येत नाही पण आता हे जड साड्या. ही पण माझ्या म्हणजे कलर माझ्या आवडतीचा नव्हता, पण पैसे दिले होते एक जणापाशी आणि ही साडी आणायला लावली होती. आणि ही साडी माझ्या आवडतीचा कलर आहे आणि हा कलर ह्यांनी घेतला आहे. आणि ह्या तर काय सगळ्यांच्याच आवडीचा असतो. चला सुटकेस बंद करते आता. ही साडी घातली बघा बऱ्याच वेळेला. आणि कपाटात पण आहेत, कपाटात खाली आहेत साड्या, बघू आता काढू कधीतरी. तर नमस्कार सगळ्यांना. माही आली बघा शाळेतनं, दुपारीच आली 3:30 वाजताच. मच्छर लागला चावायला लगेचच. 3:30 वाजताच आली आणि आल्याला तिला तिच्या पप्पानं दवाखान्यात नेलं. या माहीच्या पोटात दुखायला लागले. ती काय करायली माहिती आहे का, तिचा गल्ला आहे ना फुटलेला आहे, गल्ला फुटला आहे तिचा, पैशाचा जी साचवलेला होता ना ती फुटला आणि त्याच्यात भरपूर अशी चिल्लर आहे. तर ती सारखीच नेती दुकानाला, म्हणजे पैसे घेऊन जाती आणि शाळेच्या पुढंच दुकानात खायला भेटतं, तिथं काय बी घेऊन खाती. आम्ही तर काही घरी नसतो, म्हणजे घरी काय तिला आम्ही आणत नाही बाहेरचं, आजारी पडल्यापासून जास्त असं. पण ती इथलं पैसे नेती या 2-2 रुपये रोज, 2-4 2-4, आणि काय बी घेऊन खायला लागली तिकडं तिकडंच. मी मगाशी मॅडमला असं सांगितलं, मी झोपले होते, तर मी झोपले होते, मॅडमनं लगेचच फोन केला. मॅडम म्हणल्या ज्ञानेश्वरीच्या पोटात दुखायला लागले, या लवकर. तर तिच्या पोटात दुखतंय, तिचं पप्पा म्हाळुंगला भाडं घेऊन आणि ती मी घरी काय करावं तीच समजत नव्हतं. मग परत पोरींना तिला घरी आणून सोडलं. मग तिचा पप्पा आता आलं आणि लगेचच घेऊन गेलं तिला माहीला. तर बघू आता दवाखान्यातून आल्यावर. अहो तुम्ही गडी असून ती तुम्हाला फुटाणा म्हणल्यावर मला कसं निघायचंय ते?
जामुन, ती जामुन आहे का त्याचा वास येतोय.
हां, मला म्हणतात बाटलीचं टोपण काढून दे कोमी.
इथं चमचा आहे. खा की, उरक लवकर. म्हणली ना इंजेक्शन नाही घ्यायचं.
हो का, गोळ्या खाण्याची पद्धत हे हो का, चावून फोडून खाते आधी, तोंडाची चवना चव घालवती आणि
चव नाही, जामून सारखे जामून तसलं.
पुन्हा असं वकती, अशी या या करते.
हा, उरक उरक पाठीची काम असते ती माणसांना माग.
चवून खाती या.
बघ की आता तू बघ माझी आता.
तू बघ आता अमृता नुसती इथं अमृताला उभा केलंय.
हा, कशी गोळ्या खाते ती. हा.
अमृता शाळेत ना आली, तिथं किती अल्पड झालं सकाळपासून.
हं. हा.
तीन.
खावा मग.
हा, कसा कशाला?
अर्धी केली का?
शाळेत ना घर नाही येताना
हा,
हा.
आता एक आणि सोडायला एक.
माईला
हा.
माईला सोडवाय आलती ती घरी.
मग खा, चावून खा.
तरी पण ही पोरगी बघा किती काळजी करते या
काय झालं होतंय?
टाका नको.
स्वतःची. दुकानचं खाती का अजून?
बघ ए गोळ्या कशी खाते बघ. चावून.
चावून खाल्ली गय बाया तिनं गोळी माही.
हा, हे पण चावून खा.
सगळ्या गोळ्या खात जा की अशा चावून कडा कडा.
हा, चावून खा. खा आई गावलं.
मलाच कस तरी व्हायला लागलंय, अंगावर माया काटा आला.
चावून खाल्ल्या उलट कडू लागते त्या, गिळल्यावर कडू लागत नाही त्या.
बघ की गिळल्यावर पटपटा गिळून गोळ्या खाल्ल्या तर चांगलं होतं या.
आता हिला करायचं.
हा, खा, चावून खा.
ती जामून सारखे होते म्हणून खाल्ली ती.
नाही, तिनं मी इथनं सांगितलं होतं तिला, इंजेक्शन केलं डॉक्टरनी तर मी गोळ्या चारायला मदत करणार, आणि नाही केलं तर तुझी तू गोळ्या खायच्या, मला सांगायचं नाही.
खा, चावून खा. काय केल्यावर पोटातच जाते. हा, खा. तो गय वास घेते तो, कशी वास घेते गोळ्याच्या वास घेते.
हा, मग ती तशीच करते ती आई.
वास घेऊन नाही होय उलटी यायची.
हक हक वास घेते, तोंडाची चव ना चव घालवती ती माई.
हं, खा. खा.
बसतोय का इथं मोबाईल? बसतोय.
म्हणून काय
तो किती उशीर लावते बघ की खायला तो. ऐ, ते आण ग बाजारात पिशवी आमच्या आड आलं पाहिजे.
ती अमृताला जा म्हणती या घरी, उग कशाला पुन्हा उशाला.
तिला बघायला तर थांबवली या कशी गोळ्या खाते ती.
आवा पण त्याची मम्मी खवळल की.
कोण खवळत नाही, ती चालत ती म्हणायचं. खा. अगं चावून खा.
ए लय खराब आहे, पहिली चांगली होती जामून सारखी.
तर चला, आज लई दिवसातून मी गरगटी भाजी बनवलेली आहे, गरम गरम अशी. चला, आणि ह्याच्यात अशा चपात्या. हळू हळू हळू, ताट गेलं की खाली कढईच्या काढ बाजूला.
तुला घे पहिला.
वाफ कशी निघते बघ.
ना तसलं नको शाव खाली लावून तसलं.
धर. तरी किती गरगटली मी हिला.
वास एवढाच.
तर या जेवायला मस्तपैकी चपाती आणि गरगटी भाजी.